हवालदार शिंदे,
नमस्कार.
नमस्कार. RAKESH DESHMUKHांचं घर हेच आहे का?
हो हो.
ते त्यांच्या नावाची कंप्लेंट आली वैतागवाडी पोलीस स्टेशनला.
हा.
हा, त्यांनी लय घोटाळे केलेत म्हणे. काल हॉटेलमध्ये नाश्ता केला, बिल नाही देता पळून आले बद्दल.
अच्छा
डायरेक्ट वैतागवाडीहून आलो मी हेलिकॉप्टरच्या खाली बसून.
अच्छा, असं आहे का? या बसा, पाणी वगैरे घेणार का?
हा हा, आता कसं आहे साहेब, लाच हप्ते घेत नाही, पाणी वगैरे चालेल साहेबाला.
हा. अहो पण साहेब, माझ्या नावाने कशी कंप्लेंट आली? पण पहिले बसा पहिले तुम्ही.
नाही, ते तुम्ही बिल ते दिलं नाही, तुम्ही ते बिल भरलं नाही म्हणे, भेळ खाल्ली म्हणे, एक वडापाव खाऊन फरार झाले, मित्रांना पार्टी दिली म्हणे, साहेब म्हणे जावा म्हणे.
हा.
त्यांचं लोकेशन पाहिलं, विमानातून जाताना पाहिलं तुम्हाला, तिथं सापडले तुम्ही, नाही तर मुंबई सेंट्रलला चाललो होतो.
अच्छा, हो का?
मला रिपोर्ट लागला निफाडला साहेब थांबलेले, डायरेक्ट निफाड पोलीस स्टेशनहून चाललो.
अच्छा. अहो पण साहेब, मी लहानाचा मोठा झालोय, मी अजूनही कोणाच्या साधी कानफडत ना मारली, अजून कोणाला मी फसवलं नाही, तर कसं काय माझ्यावर गुन्हा दाखल झाला?
तुम्हाला परमिशन दिली होती ना मी, मग तुम्ही मग ते पहिला तुमच्या लहानपणीचा गुन्हा आहे, ते बैलगाडीच्या काचा फुटल्या होत्या, 40 लोक जखमी झाले, बराच गोंधळ झाला होता त्यावेळेस. विधिमंडळ पार सरकारला सुद्धा ती खबर लागेल होती. मग त्याची नियुक्ती माझ्याकडे दिली शिंदे साहेबांकडे.
अच्छा.
मग जावा, देशमुख साहेबांना अटक कोणी करू शकत नाही, तुम्ही जावा. आता डायरेक्ट बैलगाडी आणली तुम्हाला, 40 लोक आणले होते पोलीस, पण
अहो पण शिंदे साहेब, माझा इतका काय गुन्हा आहे? मी गुन्हा काय, मी तुम्हाला सांगितलं ना, लहानपासून आज इतका मोठा झालोय, मी कोणाच्या साधी कानपडत तर सोडाच, असा चकार असा कुठला शब्द काढला नाही मी कोणाविषयी, असा शाब्दिक वाद पण केलेला नाही.
त्याच्यामुळे तुमच्यावर कंप्लेंट झाली. तुम्ही वाद करायला पाहिजे. सरकारने आता वाद करायला बक्षीस दिले माहिती आहे का?
अच्छा, असं आहे का?
हा, त्यांना डायरेक्ट आता 2 महिने जेल, 3 महिने सजा, डायरेक्ट केस
तर पहिले तुम्ही चहा पाणी तर घ्या, कारण आहे का? हा,
नाही तसं काय आपण घेत नाही, पण दिले तर टेबला खालून घेत असतो कधी कधी.
तर मला आता पोलीस स्टेशनला यायला लागेल.
तुम्ही रविवारी या ड्युटीवर, आता रविवारी कोर्ट चालू असतं आपलं.
नमस्कार मंडळी, तुम्हाला खरंच वाटलं असेल की हे माझ्या घरी पोलीस आलेले आहेत, माझ्यावर काही गुन्हा दाखल झालेला आहे म्हणून ते पोलीस आले आहेत, परंतु हा विनोदाचा भाग आहे. हे आहेत बहुरूपी
नमस्कार.
कृष्णा उत्तम शिंदे, महाराष्ट्र बहुरूपी कलाकार. मंडळी बघा, हे जे बहुरूपी असतात, अनेक हे जे कलाकार असतात, आपल्या कलेच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम असेल, आपली कला सादर करून नागरिकांचं मनोरंजन असेल, असे हे ते काम कार्य करत असतात. आणि नक्कीच हे तुम्ही आम्ही हे जे जे काम करतात त्यांच्या कामाला, त्यांच्या कार्याला आपण सलाम केला पाहिजे, त्यांच्यासोबत आदर बाळगला पाहिजे. अशी ही मंडळी जेव्हा दारोदारी घरोघरी फिरतात आणि ही जे आता तुम्ही बघितलं असेल, हे जे कलाकार आहेत खरंच त्यांचं वक्तृत्व बघितलं असेल तर खूप छान आहेत. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात त्यांच्या समस्या, त्यांच्या अडीअडचणी, त्यांचे प्रश्न. समाज माध्यमामध्ये समाजात जेव्हा ते फिरत असतात त्यांना येणारे अनुभव आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय नाव आपलं?
माझं नाव कृष्णा उत्तम शिंदे, गाव ब्राह्मणी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. तिथून इकडं आलो आता सध्या निफाड पट्ट्यात. आता उन्हाळा सुरू झाला त्याच्यामुळे आम्ही इकडे येतोच.
अच्छा, लग्न, मुलं बाळ?
लग्न झालेले, दोन मुली, दोन मुले.
अच्छा, हे तुम्ही बहुरूपी आहात, कलाकार सादर करून लोकांचं मनोरंजन करता, बरोबर की नाही?
बरोबर.
तर आजची परिस्थिती काय तुम्हाला वाटतंय? समाजामध्ये तुम्ही फिरता तर तुम्हाला काय अनुभव येतात?
अनुभव म्हणजे आम्हाला तसा लहानपणापासून फिरतो मी, जवळजवळ 20 वर्षापासून. तिथून आम्हाला कळतंय लोक त्यावेळेस जेव्हा फ्रेश होते, खुश राहायचे लोक, तेव्हा एवढी धावपळ करत नसत लोक. पण आत्ताच्या काळात लोक इतकी धावपळ करते, स्वतःच्या जीवाकडे पण लक्ष देत नाही. आणि लोकांना म्हणजे काम, घर, घर आणि काम, बाकी उद्योग राहिले नाही. लोक स्वतःसाठी जगतच नाही. लोकांना आनंदच दिसत नाही. लोकांकडे जेव्हा आम्ही पाहतो, लोक काही ना काही घरी गेलो, लोकांना बोलवलं तर लोक म्हणते कामात आहे आम्ही, तुम्ही नंतर आहे.
टेन्शनमध्ये असतात.
हा, त्याच्यामुळे आम्ही काय होतं लोकांना म्हणजे आमची कला सादर करायची ते करू शकत नाही. म्हणजे आम्हाला ते आम्ही ते 4-5 वर्ष म्हणजे जास्त झाले, पण तिथून आम्ही जास्त लोकांना आता मनोरंजन पण करत नाही जास्त. फक्त एक बहुरूपी आपला वेश करायचा, लोकांना तेवढं साहेब आले चला तुम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलं, दोन शब्द बोलणार, लोक आम्हाला काही देणगी देणार, त्याच्यातच आमचा दिवस निघून जातो.
तुमच्या कुटुंबात कोण कोण आहे?
आई वडील मंडळी, दोन मुली, दोन मुली.
काय मुलांचं शिक्षण?
मुलं आता लहान आहेत, चौथी पाचवीला आहेत आणि मुली मोठे आहेत, एक सहावी आणि एक आठवीला.
अच्छा, मुली. अच्छा, 2 मुलं 2 मुली, पत्नी आणि तुम्ही,
4 मुलं आहेत. आमचा 6 माणसाचा परिवार आहे सध्या आणि आई वडील 8 माणसं, 8 माणसाचा परिवार आहे सध्या आमचा.
आई वडील, 8 व्यक्ती तुमच्या घरामध्ये आहेत.
आहेत सध्या.
अच्छा, तर आता जशी ही जी कला आहे तुमची, बरोबर ना, ही तुम्ही सादर करताय आणि पूर्वीची कला जी सादर करत होते आणि आत्ताची कला जी आता सादर होते त्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक काय जाणवतो?
नाही, फरक म्हणजे असं आहे, पहिले लोककला लोक पाहायला जमायचे, त्यावेळेस आम्हाला हुरूप वाटायचं, आमची पण कला जरा थोडी आम्ही जरा डॅशिंगमध्ये साजरा करायचो. पण आता जर लोकांचा विचार दिसत नाही, समोर जे व्यक्ती काय करेन सांगता येत नाही. आपण आपली भाषा, पोलिसी भाषा किंवा आपण आपलं हे करायला गेलो तर लोक डायरेक्ट अरे तुरे किंवा अपमान असे कधी करते सांगता येत नाही. आणि असे फार मोजके लोक आहेत जे लोक आमची थोडे म्हणजे मन म्हणजे आपलं मान मर्यादा, आपला मान सन्मान करणारे, आदर करणारे आहेत.
आदर करतात
पण एवढं लोक आता हे पहिल्यासारखं नाही.
नाही. आता काय झालेलं आहे शिंदे साहेब, आज समाज व्यवस्था जी यंत्रणा आहे, आज प्रत्येकजण संशयाच्या नजरेने बघत आहे, तर तशी परिस्थितीच आता ओढवलेली आहे, बरोबर की नाही?
बरोबर, वातावरण बरोबर,
की आज तुम्ही बघत असाल समाज माध्यमावर बघत असाल, समाजामध्ये बघत असाल, रोज बघाल तर अत्याचार होत आहेत, गोळीबार होत आहेत, महिलांवर किती अत्याचार होत आहेत, अशा तरुणींवर बलात्कार होत आहेत.
बरोबर,
अशामुळे सर्वच जण आता आपण बघतोय तर संशयाच्या नजरेने बघत आहेत.
बरोबर.
बरोबर नाही? तेही आपल्याला असं वाटत असेल, तोही महत्त्वाचा मुद्दा आहे, जेणेकरून मग आपल्याला तशा पद्धतीची वागणूक दिली जाते. मंडळी बघा, हल्ली आपण समाजामध्ये जेव्हा वावरत असतो, फिरत असतो, तेव्हा कधी कोणाला असं आपण विश्वास तर आपण लगेच ठेवू शकत नाही. परंतु ह्यांच्याकडे जी कागदपत्र आहेत बघा, ही अशी कागदपत्र आहेत, जेणेकरून आपल्याला नक्कीच विश्वास बसेल की हे खरंच बहुरूपीची जी कला आहे, कलाकार आहेत आणि ती कला सादर करतात. दारोदारी जागोजागी जाऊन, गावोगावी जाऊन ते अशा पद्धतीने कला सादर करतात. बघा त्यांच्यात किती सर्टिफिकेट आहेत. किंवा ही एक कात्रण आहे पेपरला आलेलं, बहुरूपींना हवी लोक कलावंतांची मान्यता. असं म्हणजे एकंदरीत शासनाने पण ह्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यांच्यासाठी पण काही योजना नक्कीच येणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे त्यांचे जे कुटुंब आहे, त्यांचे जे समाज आहे, त्यांनाही कुठेतरी प्रवाहात जगण्याचा अधिकार मिळेल. बघा, हास्याचे फवारे उडवणारा बहुरूपी उपेक्षितच, अशी भरपूर कात्रण त्यांच्याकडे आहेत. ग्रामपंचायत कार्यालय, ब्राह्मणी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
नमस्कार, माझं नाव सखाराम तुकाराम गोडबोले, मुक्काम पोस्ट दारात, तालुका घरातून, जिल्हा जंगलात. सध्या मी चोरांच्या मागं लागलो होतो. नंतर चोर माझ्या मागं लागल्यानंतर मी पळून गेलो तिथून. साहेबांनी मला सांगितलं, जे पेत नाही त्यांना अटक करा, जे पेते त्यांना सोडून द्या, कारण देश तोट्यात आहे, आरोपी घाट्यात आहेत, म्हणून माझी निवड केली सरकारने. पहिला मी दिल्लीला होतो, सध्या आता महाराष्ट्र पोलीस झालोय. सध्या पगार बंधन ड्युटी चालू आहे. तुम्हाला काय अडचण पडली तर मला फोन करा. माझा नंबर 9917 आणि दिसन तिथं उतरा. माझा सासरा आमदार आहे झोपडपट्टीचा, सासू खासदार आहे, बायको फौजदार आहे, मी हवालदार आहे. फक्त खायचे वांदे म्हणून इथं आलेलो मी. तसं काही कमी नाही आपल्याला. काय अडचण पडली तर फोन करा मला. तशी समुद्राखाली 100 एकर शेती पण आहे माझी. तशी पत्र्यावर 40 एकर ऊस लावलेले सध्या, बेताडवर पाईपलाईन घेतलेले, चुलीमध्ये बोर घेतलेले, एक बटन दाबलं का अख्ख्या घरात पाणी होतं. सध्या मोठ्या बागायतदार आहे आपण सध्या. गेल्या वेळेस 2 ट्रक येड्या बाबळीच्या शेंगा गेल्या होत्या कारखान्याला. आता सध्या जरा अडचणीत आलो, दुष्काळ पडला सध्या एकट्यावरच, खायचे वांदे म्हणून सध्या तुमच्याकडे आलो. काय असेल तर देऊन टाका, केस तुमची निकाल लावून टाकू. जय हिंद.
धन्यवाद. मंडळी, ही जर अशी मंडळी तुम्हाला भेटली, घरी येतात, जागोजागी फिरत असतात, दारोदारी फिरत असतात, तेव्हा ह्या मंडळीचा आपण नक्कीच आदर करूयात, त्यांना सन्मानाची वागणूक देऊयात, जेणेकरून ही त्यांची पारंपरिक जो त्यांचा कला आहे कुठेतरी पुढे जिवंत राहील, लोप पावणार नाही. धन्यवाद.
धन्यवाद.